मला एक सांगा, तुम्ही कायदा हातात न घेता देखील आमचे अठ्ठेचाळीस जीव गेले इथले, त्याला जबाबदार कोण आहे? त्यांच्यावर पोलीस काय कारवाई करते? का कारवाई करत नाही पोलीस? काय तुम्ही आम्हाला ज्या अधिकाऱ्यांनी बोलता ना, तुम्ही यांना सांगा ना. काय नाही, लोक लोकप्रतिनिधी तेवढंच सांगणार, लोकप्रतिनिधी तेच सांगणार, तुम्ही तेच सांगणार, शांतता पाळा, सगळं होणार.
दादा, काय झालंय नेमकी? तुम्ही पिंजऱ्यात का बसलाय?
काहीच होत नाही ना कशाने होईल, आम्ही बघू
काय काय नेमकी प्रश्न आहे?
हे बिबट्यांचे हल्ले वारंवार होत आहेत.
काय व्हायचंय.
हा,
रोज एक जीव जातो आमचा इथं, ज्याच्या घरातलं जातं त्याला कळतं.
आमच्याकडे याच्याशिवाय पर्याय नाही, त्याच्यामुळे बसलोय आतमध्ये.
आता काय झाले नेमकी? काय प्रसंग झाला?
आमच्या आमच्या गावात आमचे बंधू आहे, त्यांच्यावर हल्ला केला,
बसा हे, बसा पण बसा
हा,
त्यांच्यावर हल्ला केलाय. प्रकृती अत्यंत गंभीर आहे.
आता हल्ला केलाय. कोणतं गाव?
आता आला की पाच वाजता हे आमचं हिवरे गाव आहे ना, हिवरे हिवरे तर्फे नारायणगाव.
कोण? हिवरे गावात.
ए
माऊली शेठ, काय झालंय नेमकी प्रसंग?
ए बा ऐक ना सरपंच, आपल्या पोरांना बसायला सांगा.
काय प्रसंग झालाय नेमकी? तुम्ही अ, सर्वजण रस्त्यावर उतरलेत.
काय झालंय, गेल्या अनेक वर्ष आपण बघतोय बिबट्यांचे प्रचंड प्रमाणात हल्ले होत आहेत. आज देखील आमच्या बोरमाळ्यातील आमचे एक बंधू, त्यांच्यावरती बिबट्याने प्रचंड हल्ला केलाय. नशीब असं आहे, अर्धा पाऊण तास किंबहुना एक तास तो शेतकरी तिथं पडलेला होता. आम्ही ज्या वेळेला मला वाटतं सरपंच दिगंबर भोर यांनी तिकडे कळवलं, कळवल्यानंतर तिथं पिंजरा आला, पिंजरा टाकायला सावज पण नाही. हा आमचा कार्यकर्ता स्वतः तिथं तीनशे राजू भोर तीनशे रुपयाची कोंबडी काय घेतली, तो तिथं जाऊन स्वतः बसला. यांच्याकडे पिंजरे नाही, यांच्याकडे सावज नाही, जबाबदारी कोणाची? आज तो माणूस आज अजूनही तो माणूस बेशुद्ध आहे, तो शेतकरी बेशुद्ध पडलाय. सरपंचानी त्यांनी मला वाटतं तुम्हाला कळलं एक तासानंतर, त्यावेळेला ते तिथं पोहोचले, उचलून नेला. जर तिथं तो माणूस हे वेळेत गेले नसते, तो मजूर यांच्याकडचा गेला, त्यांनी पाहिलं म्हणून त्यांनी सांगितलं. त्याचं प्रचंड रक्त, तुम्हाला जर व्हिडिओ दाखवला, कोणाकडे येतो व्हिडिओ? प्रचंड अधिकाऱ्यांना कल्पना दिली, त्यांना म्हणलं तुम्ही इथे येते, म्हणले मी येऊ शकत नाही.
अधिकाऱ्यांना काय कल कल्पना दिली का?
शेतकरी म्हणाले तुम्ही येऊ शकत नाही तर आम्ही येतो. तो पिंजरा, तो आमचा कार्यकर्ता तसाच बसलाय, आणलेत सगळे इथं. आणि किती दिवस शेत अजून किती मृत्यू व्हायची वाट बघतायत, किती लोकांचा जीव जीव जाण्याचं काम बघतायत.
अधिकारी काय कोणते अधिकारी म्हणले का आम्ही येऊ शकत नाही,
अमोल सातपुते
आम्ही अ, घटनास्थळी येऊ शकत नाही?
मी येत येत येऊ शकत नाही म्हणले. तो नवीन आलेला अधिकारी कोण नाना, तो ठोकळ, त्याला इकडचं ग म्हणतात ट माहित नाही. तो म्हणतो अशाने प्रश्न सुटणार आहे का? आता तुम्ही सांगा की प्रश्न कशाने सुटणार आहेत, आम्हाला हे तरी कळलं पाहिजे ना, प्रश्न सुटणार कशाने आहेत.
आणि ते म्हणले पिंजरा लावून सुद्धा याला सोल्युशन नाहीये. मग सोल्युशन काय आहे याला?
ही पद्धत नाही ना, ही पद्धत आहे का?
याला सोल्युशन काय आहे
काय नेमकी करणार आता पुढील?
मग आता हे काय?
काय बघू ना सरकार काय करते.
हा.
बरं, किती दिवस तोंडाला पाणीच पुसायचं, पानं पुसायचं काम चाललंय. सरपंचांना विचारा.
बिबट सफारीचे जनक येतील ना इथं, सांगतील ना काय
प्रत्येक वेळ
हा
करायचे. स्वतःला जनक समजितात बिबट सफारीचे, कळतील काय करायचे ते.
आणि बघा, आज वारंवार घटना घडतात, ती एक झाली का लोकांचा रोष कमी करतात, ती गोष्ट तेवढी झाकून जाती.
तात्पुरती मलमपट्टी करायची विचार आहे शेतकऱ्यांना.
त्याच्यानंतर काय हा?
रात्रीचं पाणी भरायला लागतंय.
अहो, तुम्ही जर साहेब लोक जर रात्रीचे आमच्याकडे यायला तयार नसतील, आम्ही रात्रात पाणी भरायचं, रात्रीचे कष्ट करायचं आणि तुम्हाला यायला टाइम नाही. तुम्हाला सरकारी नोकरी आहे, तुमची कुटुंब घरात बसून खात्यात म्हणून. हा, आम्ही काय करायचं?
आमचं पोटपाणी शेती आहे.
कोणत्या पद्धतीने आम्ही शेती करायची तुम्ही सांगा. हा, आज आमच्या कुटुंबावर वेळ आली, कोणता अधिकारी येतोय? कोण आहे प्रशासनाचं? कोण आहे आज इथं?
पिंजरा लावला नाही, प्रश्न सुटत नाही पिंजरे.
हा, प्रत्येक वेळेस आम्ही आंदोलन करायची, प्रत्येक वेळेस आम्ही उपोषणच करायची का?
त्यांचं उत्तर आहे, पिंजरा लावणं काही पर्याय नाही.
हा.
ताई, काय नेमकी भावना? तुम्ही या ठिकाणी रस्त्यावर बसलेत, काय कारण आहे नेमकं?
आमचा माणूस वाघाने धरलाय, आज त्याच्या पायाला लागले. आज तो बेशुद्ध आहे, बेशुद्ध अवस्थेमध्ये आहे तो माणूस. आज तीस पस्तीस पोरं आहेत आमचे बारकाली घरापाशी खेळतायत.
अधिकाऱ्यांना काय कल्पना दिली का? तुम्ही बोलवलं होतं का?
अधिकाऱ्यांना आधी कल्पना आता शे- शेजारच्या गावांनी होत आहे त्या टायमाला कल्पना दिलेली आहे. हा?
त्यांना वेळ नाही यायला.
हा? त्यांना वेळ नाही आमच्यापर्यंत यायला. शेतकऱ्यांनी काय करायचं? हा?
गुरांना खायला आणायला गेलेला माणूस वाघाने जर पकडला तर काय करायचं सांगा तुम्ही? हा? काय शेती करायची का
काम करायचे का नाही शेतकऱ्यांनी? आणि शेतकऱ्यांनी काम नाही केले तर खातील काय बाकीचे?
एक मिनिट, एक मिनिट. आज सगळा राजकीय वर्ग, आम जनता, नोकरदार वर्ग सगळेजण शेतकऱ्याच्या अन्नावर जगतात. आज शेतकऱ्यांनी जर शेतात गेलाच नाही, पाऊल पिक पाऊल ठेवलंच नाही, काही पिकवलंच नाही तर खाणार काय हे?
काय मागणी नेमकी, काय मागणी आहे तुमची आता?
आमची मागणी हीच आहे का तुम्ही बिबट्यांवर काय तो तुमची ग- कारवाई करा आणि ते ठोस उपाययोजना करा आणि त्यांना बंदिस्त करा.
ठोस उपाययोजना करा.
हे शेतकऱ्यांना त्रास देणं योग्य नाहीये. हा, आज आमच्या घरातली बारीक बारीक मु- मुलं वाघाने धरलेली आहेत. ह्या जुन्नर तालुक्यात अशा किती घटना घडलेल्या आहेत.
आतापर्यंत केलं का त्यांनी काही?
काही केलेलं नाही.
हा?
आंदोलन होतं, दोन दिवस बोलतात.
साहेब ऐका ना, त्या सातपुते साहेबांना फोन करा.
हो साहेब, तुम्ही गुन्हा दाखल करायचं म्हणताय ना, येणार नाही मला फॉरेस्टला बोला.
ऐका, तुम्ही या इथं.
नाही नाही, आमचं म्हणणं तेच आहे.
साहेब साहेब साहेब
हो, नाही, नाही,
ही पद्धत चुकीची बर का, पद्धत चुकीची अशी.
रस्ता ऐकू नका, एखाद्याचा जीवाशी खेळ नको नका. कोण जीवाशी खेळ करतोय?
आणि माणूस त्याचा जीव
कोण जीवाशी खेळ? त्याचा जीव गेला त्याचं काय? त्याच्या जीवाचं काय? त्याच्या जीवाचं काय? तुम्ही त्याची जबाबदारी घेता का? आमचा माणूस मरणासन्न पडलाय, आमचा माणूस आमचा माणूस मरायला लागलाय, त्याची जबाबदारी घेणार का तुम्ही? तो माणूस मरायला लागलाय, त्याची जबाबदारी घेता का?
हॉस्पिटलमध्ये ऍडमिट आहे तो, लास्ट स्टेज आहे. शेवटची घटना.
फोन केला मगाशी, तो म्हणला मी येऊ शकत नाही.